नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड विवाह केंद्र म्हणजेच शिवराज मराठा विवाह केंद्रामध्ये तुमचे मनापासून स्वागत करतो. आजचा जो बायोडाटा आहे तो एका पुनर्विवाह करू इच्छित असणाऱ्या मुलीचा आहे. त्यासाठी विनंती आहे, कृपया व्हिडिओ पूर्ण ऐका, त्यांच्या अपेक्षा पूर्ण ऐका आणि तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचा कोणताही मित्र जर काही अपेक्षित बघत असेल, पुनर्विवाह करू इच्छित असेल तर नक्कीच त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांचं लग्न जुळण्यास सहकार्य करा. तर आपण मुलीची थोडक्यात माहिती पाहूयात. त्यांचा जन्म वर्ष आहे 1986. उंची त्यांची 5 फूट 5 इंच आहे. रंग गोरा आहे. दिसायलाही मुलगी सुंदर आहे. शिक्षण त्यांचं MA झालेलं आहे आणि या कुणबी मराठा कास्टमधील आहेत. कुटुंबात त्यांच्या आई आणि बहीण असा त्यांचा परिवार आहे. मूळ या नाशिक जिल्ह्यातील रहिवासी आहेत आणि त्यांचा कायदेशीर घटस्फोट झालेला आहे. त्यांची अपेक्षा काय आहेत ते आपण पाहणार आहोत. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही अजूनपर्यंत जर का आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याचा फायदा तुम्हाला हा होतो की आपण जे व्हिडिओ अपलोड करतो त्याचं नोटिफिकेशन आहे ते सर्वात आधी तुम्हाला मिळते. त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्यांची अपेक्षा आहे की मुलगा हा नाशिक किंवा पुणे जिल्ह्यामधील असावा आणि नाशिक आणि पुणे जिल्ह्यामध्ये सेटल असेल तरीही त्यांना चालेल. फक्त मुलाचं शिक्षण हे ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असावं. मुलगा हा वेल सेटल असावा. मुलाचा जर का डिव्होर्स झालेला असेल तरीही चालेल. फक्त मुलाला अपत्य कुठलंही नसावं अशी त्यांची अपेक्षा आहे. त्यामुळे तुमचा कोणताही मित्र जर का वेल सेटल असेल, चांगलं शिक्षण झालेलं असेल, नोकरी व्यवसाय करत असेल आणि नाशिक आणि पुणे जिल्ह्यामध्ये जर का राहत असेल तर नक्की आठवणीने त्याला हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांचं लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. आणि असंच आपल्याकडं मराठा समाजातील प्रथम मुला मुलींचे, पुनर्विवाह करू इच्छित असणाऱ्या मुला मुलींचे भरपूर प्रमाणात स्थळे आहेत. त्यामुळे तुमच्या ओळखीचा कोणताही मित्र, नातेवाईक किंवा तुम्ही स्वतः जर का मराठा समाजातील असाल आणि लग्नासाठी एक चांगलं विवाह केंद्र शोधू इच्छित असाल तर नक्कीच आपल्या शिवराज मराठा विवाह केंद्राशी संपर्क करा. फोन करताना कृपया सकाळी 10 ते 5 या वेळेमध्ये फोन करावा ही विनंती आहे. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.